Hi guys, welcome to my vlog.
चालेल, आज आम्ही निघू आता. शेवटचं दर्शन बाकी आहे, ओटी देवीची ओटी भरायची शेतामधली. ते झालं की आम्ही निघतो. इथे बघा चिचुरड्याची भाजी आहे, दिसली का? पुढे मोठं झाड आहे, इथे बारीक छोटं झाड आहे. अजून सब्जाची झाडं पण दाखवते. ही सगळी सब्जाची झाडं आहेत. हे तंबाखूचं झाड आहे. मी कुठे चाललोय? व्हिडिओवर
सिद्धी कुठे झाली सांग आता.
मग खाली.
कुठे खाली?
कोणाकडे चालली खाली?
मोठा आई का आणि छोट्या आई का?
हम्म. बघ मामा तुझ नाना तुझा व्लॉग घेतोय बघ, युट्यूबला टाकायला.
हाय कर.
हाय कर सगळ्यांना, बोला चला सगळे,
बोल.
बोल चला सगळे.
बोल.
आणि आपण मोठ्या आईकडे चाललो.
हा आता
मोठ्या आई छोट्या आईकडे.
हम्म
हम्म.
तर आलेलो आहे आम्ही आमच्या खालच्या घरी. इथे बघू शकता पूर्ण वांग्याची शेती आहे केलेली आहे आमच्या म्हातारीने. वांगी दाखवतो तुम्हाला, बारीक बारीक पोलिओ. बघा वांगी अर्धी कच्ची आहेत मस्तपैकी. इथे आलेत वांगी छानपैकी, हे बघू शकता. आणि म्हातारी कुठे शिरली. हे बघा टमाटे पण आलेत, टमाटे पण आलेले आहेत. टमाटे पिक पिकतात का? ए बुड्डी,
जरा ठेवायचीत का?
नक्की अजून खाली आपण
नाही आपल्याला दिल्या. त्या दिवशी दिलती तिला पपई भाजी करून खाली आम्ही.
म्हातारीने वांगी दिलेत खोडून तिची,
तिला दिलती ना का तुम्ही? भाजी चांगली मस्त होती.
मस्तपैकी.
हो.
मस्त भाजी करू आता छानपैकी.
त्या वांग्याचा बिबा कोण वरतून आणला गाडवाडी.
बाबू टमाटे तोडते.
हे बघ बारीक टोमॅटो दाखवू त्यांना. हे बघ बारीक
हे बारीक बेबी टोमॅटो,
मिनी आई मोठी.
ही मोठी
हा का
टमाटे तोडते. सगळ्या भाज्या गोळा करून नेते इथून. लोकांच्या भाज्या
नाही, लोकांचं नाही.
ए म्हाताऱ्यांचा व्हिडिओ घे.
घेतली नाही बघा ही म्हातारी,
हा
उभी राहा,
टमाटे तोडून घेते.
म्हाताऱ्यांना हाय करायला सांग सगळ्यांना, आजीला.
उभी राहा, उभी राहा. तुम्ही आजी उभी राहा.
युट्यूब वर याल तुम्ही.
हा मग तुम्ही दिसायला आणि
दोन म्हाताऱ्या दिसतात बरोबर बरोबर.
जवळून घ्या ना, लांबून नका घेऊ. फ्रंटने घ्या, फ्रंटने.
हे आमच्या दोन दोन म्हाताऱ्या आमच्या.
बोलू चालू एवढा एवढा काढला बाबा ते
कुठे गेल्या म्हाताऱ्या?
बाहेर हिरड्यामध्ये हिरड्याचा या जोडा.
दोन म्हाताऱ्या
हा खराब झालाय.
हा पिकलाय, खराब झालाय.
आमच्या, दोन म्हाताऱ्या भाज्या तोडून देतात मस्तपैकी.
एवढीच करा चांगली मस्त पैकी खा.
म्हातारी इकडे बघ,
हा असा हात करा.
बाय करा.
आजीला बोला चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, आजी आयफोन वापरते.
सगळे
एवढे टमाटे गोळा करून घेतल्यात,
वांगी टोमॅटो, वांगी पण आहे.
वांगी टोमॅटो सगळे गोळा करून घेतले माझ्या बायकोने.
पिशवी घेऊन गेलं का काय केलं? कुठे ती पिशवी नेली?
चला जरी पण घे.
ये जातो बाबा.
तिकडून ये, ते धूळ उडाल ते तिकडून ये.
नाही टाका पहिले.
थांब, तुला नाही पेटवत. धर, हे असं धर. असं बोलायचं, असं असं नाही, असं.
सँडी,
चला चला चला.
कशी बुक्की मारली मगाशी.
सँडीला बघा, चुप ब्लॉग चालू आहे.
हो
सँडीला बघा खिळ्यांचा पट्टा केलाय, कारण इकडे वाघ जास्त फिरतात म्हणून. रात्रीचे हा जंगलात फिरतो, कारण वाघाने मान धरू नये म्हणून याचा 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 बचाव होण्यासाठी ह्याला खिळ्यांचा पट्टा घातला.
चला चल सँडी चल. ओ चला ना.
चल.
हे बघा दोघं मित्र बचपन के यार. हो गया.
का हा जिथं बसेल ना जिथं बसेल ना तिथं ती जिथं बसेल तिथं झोपून जातो.
ए आकाश,
हे असे मग
अरे रे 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 रे, घ्या आता.
हे साल्याने टेकवल्या कोणतरी बर का कुठेतरी. साले काढ रे,
चला
कुठे टेकवलं रे?
पेरू
वरच्या साईडला काढायला
एकच आहे.
नाही, दोन चार आहे पण बारीक बारीक.
हाय ना, हा बारीक आहे. यो एकच मोठा आहे. हा काढा. आहे का जागा?
पडते का काट्यांमध्ये? गुरुतुल्यांच्या काट्यांमध्ये येतील खाली.
हा या पुढे हाय जमीन. दगड आहे, या या दगड आहे तो.
जामीन जामीन खाली फेका विक्रांत.
या दगड आहे, तोडू नका फांदी.
कच्चा आहे ना, नको का
दाखवा.
बस बस, तोच एकच.
फेक खाली फेक.
हा चला.
सोड.
हा इथे केळाचे झाड आहे, तिथे फुलं आहेत आजूबाजूला सगळे.
कारल्याची वेल बघ.
कारल्याची वेल कुठे? कारले आहेत का?
हे कसं झालं?
नाही, तो बारीक बारीक आले का?
हे कारल्याची वेल हाय. धोत्रा काढायचे कुठे धोत्रा?
हो, बेबी कारला,
हम्म. हे बघा कारले आलीत बारीक बारीक.
मिरची आहे ती, मिरची आहे.
बेबी कारला.
चल
हा बघा इथे मिरच्यांची सगळी झाडं लावली आहेत. मिरच्या दाखवते तुम्हाला इकडे. ह्या बघा दिसल्या का सगळे? आणि तिथे धोत्र्याचं झाड आहे, लहान आहे अजून. तिथे आळूची पानं आहेत.
कारली कारली.
कारली, हे कारल्याचे वेल आहे पूर्ण.
कारला अजून बारीक आहेत.
बारीक कारली आहेत, लय बारीक आहेत कारली अजून. हे बघा कुठे गेले बघा.
दोडका कुठे? दोडका
दोडका दोडका.
दोडका कुठं? कुठे दोडका?
दोडका. हा बघा घोसाळी ना, शिरोळ शिरो शिरोळ्या एकच वाटत नाही, आत आहेत पण आत येतले.
एकच आहे.
हा एक शिरोळ्या. चला इथे आतमध्ये लावलंच आहे काय काय चालूच नाही केलं यार. हा
बायकोसाठी पेरू.
हा मला सोडून सगळा खातील पण मला देणार नाहीत. हे बघा
बाप्पा
असं सुंदर निसर्ग.
घातलेलेच आहेत.
काय खाल?
पेरू धुते, खाते चांगला मसाला लावून खाते मग. हे बघा इथे कोंबडीचे पिल्ल आहे, घर पप्पांचं. चहावर आहे ती जातो. बघा आले, निघतो आता आम्ही इकडून.
चला
ही सिद्धी आमची.
आता रजा घेतो, निघतो इथून. चला
पहिले खातो.
न खातो गाडीमध्ये खातो. चला
हे घर आमचं.
बॉडी किट केला आता, आता निघतो इथून. गाडी काढू, गाडीमध्ये बसल्यावर जरा बरं वाटतं.
खातो आणि निघतो.
बरंच लांबचा पल्ला गाठायचा अजून. हे बघा वॅ वॅसलीन लावणं सुरू आहे दोघांचं.
आणि लोक वॅसलीन लावतात. हा पेरू एक पेरू चोराला अजून एक.
दे रे एक चाव.
सूर्यांचा एक काम कर, सूर्यांचा सूर्यांचा
एक बोलाल दुसरा नाही.
अरे यार आता स्टोरी कुठे बघतो ठीक आहे.
चला
चला चला.
पक्का आहे.
कच्चा आहे म्हणून तर बोललो सूर्यान. हो बघा.
तर आता निघालेलो आहे, गाडीत बसलोय, आता निघतोय कल्याणला, आपल्या घरी येतोय. मस्त सगळेपैकी बसलो, नाश्ता वगैरे केला. जास्त काही कॅप्चर घेता आलं करता आलं नाही आम्हाला. आता आता आम्ही आहोत जुन्नरमध्ये पोचू थोड्या वेळामध्ये. तिथे जरा नाश्ता करतो, म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलो तर जेवणच करून घेतो. त्याच्यानंतर मग पुढे आम्ही तुम्हाला भेटतो सीता घाटामध्ये. तर चला.
हे बघा. Hi guys, welcome to my vlog.
A end करायचं आहे.
तर काल आम्हाला व्हिडिओ एंड करता नाही आला.
थांब त्याला बोलू दे.
उठून बस, उठून बस, उठून बस.
तेवढीच लाईफ.
तर काल आम्हाला ब्लॉग एंड करता नाही आला, कारण काल खूप लेट झालेलं घरी यायला. घरी येऊन हा घरी येऊन खूप आवरावर केली मम्मीने आणि बायकोने. तर काल व्हिडिओचा एंड करता आलाच नाही आणि घरी पण आम्ही उशिरा पोहोचलो. तर आज आमचा दुसरा दिवस, हा ब्लॉग एंड करतोय. हा ब्लॉग लवकरच येईल, तर तुम्ही ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही बघा
खोबरे बिबरे निवडते.
खोबरे बिबरे सगळे निवडते.
तिला बोललो थांब तर थांबत पण नाही आजच्या दिवस.
आज हिला आज आम्ही घरी सोडणार आहोत हिला. आज हिला घरी थर्टी फर्स्टला घरी सोडणार आहोत.
थर्टी फर्स्ट आहे का आज?
म्हणजे मी आज थर्टी फर्स्ट
हा.
आता तुला टॅटू बस जोरात करू मस्त.
हम्म बघ, त्याला विचारायला पाहिजे की जेवणात घेऊ शकतो का, मग जेवणात वापर.
तर चला आता इथंच एंड करतो ब्लॉग. तर अजून तीन चार ब्लॉग आपले लगातार येतील, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय कर.
सक्कर बनकर.
हा बघा, दोनशे रुपयात दर्शन करून देतो हा.
मी आलोय टिटवाळ्याला जाऊन घरी आलोय.
एंटरटेन एंटरटेन करतो भरपूर.
हा चला. आणि हा बघा इथे ह्याला घरी जायची घाई झाली
ओके.
मम्मीला पण जाण बाहेर करा.
जगदंबा. हे बघा,
नाही, भरपूर आहे.
संग मावशी लगे.
मसाला टाका म्हणजे.
अरे आकाश कोबरा.
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.